ए काय जाय,
हा.
काय करू राहिली तू?
काय नाही मालक, ते कुटी बारीक करीत होते.
कुठे बारीक करायला झाली का?
हा.
ए तू कामावाली वाटत नाही का?
काऊन?
तू असा एवढा नखरा केल्यावर.
आता माझी राणी मानी पहिल्यापासून तशीच आहो.
तू ये ना काय करते माहिती का? कधी ना खालचं घालती तर कधी वरचं घालती, कधी वरचं घालती तर कधी खालचं घालती.
मग काय?
आणि मग तू कामवाली आहे ना?
हा.
माझ्या कामवाली सारखं राही ना.
कशी राहू मग?
मग
माझी पहिल्यापासून अशी स्टँडर्डच राहणी मानी.
हा का?
हा.
अरे बाई काय तो जरा मागे शेणकूर बरोबर घे सगळा.
शेण मी भरू?
हा. मग काय?
मला तुम्ही फक्त बारीक करायला ठेवले ना.
काय बारीक करायचं?
कुटी.
नुसतं कुटीला बारीक करायला ठेवायला परवडेल का मला?
मग
सगळंच करावं लागेल तुला.
मी नाही भरणार शेण.
मग त्याला ते चारा टाकतो, चारा पडेल बाय.
तुम्ही अजून एखादी बाई लावा का आम्हाला शेण बिन भरायला?
नाही नाही, सगळ्या बायला येतो मी बसतो हे करीत.
काय?
पैसे वाटीत.
वाटा ना मग.
हा, त्या दुधाचे पैसे द्यायला जातील बायला.
चला ना. काय?
हा.
मग
चला मी घेते आवरून ते.
हा घे आवरून घे, या चारा टाक मध्ये त्याला.
अ बाबूराव, अरे आम्हाला कनी दूध पाहिजे.
हा काय? काच?
गाईचं काच.
हा गायच.
सांग रे ही हा कनी.
तुमच्याकडे आहे ना गायचं रतिबाचं दूध?
एका गाय एका गोठा दिसत नाही का तुम्हाला आता?
अहो गोठा दिसला म्हणून तर आलो.
तुमच्यासमोर गाय बांधेल ना.
हा ना.
हा बर, तुम्ही कोण आहे? दोन नवरा बायको आहे का?
हा.
ते
हे का केली तो?
आता केली, 6 महिने झाले.
6 महिने. आणि पहिली काय झाली?
काही गेली निघून, काय करणार?
कोणा माग?
नाही नाही, कोणा माग काय, आजारी पडली आणि दिली का माहेरी काढून मी.
हा? का मारून टाकली?
मारून नाही टाकले.
आईला तू आयला तर मी ना तुला तर 6 महिन्यातच बाईक केली.
हम्म. मग काय करणार आहे?
मग तिचं काही वर सरात नाही झालं का?
आता तिला भाकरी करता येईना आणि काही करता येईना.
हा मग अरे मग वर सरात होऊन द्यायचं ना, लग्नाची बायको होती बावलाट्या.
हा.
आईला तुम्हाला असं बायका म्हणजे तुम्हाला पोर खेळ वाटत का रे?
काय?
मग लगेच एवढं भलं जनावर करून आणलंय तो. हा हा?
अरे भला जनवर.
आणि मग
काय तोंड आहे का काय तुझं?
काय बोलले?
नाही नाही, भली मोठी बाई.
नालायकावाने ना.
हा?
तो तोंड फोडू काय?
काय
असं माझ्या बायकोला बोलतो का?
हे कोणाकडे येऊन आले हो तुम्ही?
अरे हा, काय काही बोलतो का तू?
तोंड पुढे म्हणजे काय? म्हणजे महाचिडे येऊन बोलत तर तो असं तोंडात येईल ना.
काय काय तोंडात देईल?
मग
मग असं असं माप काढितो काय तिथं? हा, लाज वाटत काय तुला?
मग काही पोर सोरे गेलं पहिले?
पहिले काहीच नाही.
मग कोरा काटाय काय?
हा, तिच्याकडे नको पाहू, माझ्याकडे पाय.
असल असल. अरे पण तुला फसवलं असेल तिने, फसवलं असेल तुला, असेल तिला पोर सोर.
हा,
हे ते दुधाचं बोला, ज्याच्या कामासाठी आलो ते बोला.
नाहीये म्हणे. ते दुधाचं पाय, दूध देशील का आम्हाला 2 लिटर?
हा.
हा दूध देईल मला. मला काय करायचं? मला दूध हे वापायचंच राहत.
हा,
हा.
हा.
तुम्ही
पण
दूध दे आम्हाला.
सांगत.
चांगलं आहे ना, पाणी बिनी नाही ना त्याच्यात?
ए बाई, तू
हा,
हा.
एकदा मा दूध पाय.
हा, नाही तर मरणाचं पाणी टाकी त्या दुधात.
दोन दोन दिवस असं खाली, दोन दिवस बा दुधाचं खाली पडलं ना तरी आटत नाही, जिरत नाही.
हम्म.
काय आटत नाही गिरत
हा,
हा
नाही.
मरणाचं पाणी टाकी त्या.
इतका घाट आहे नुसता. बरं तुला मागतोय लावलं होतं 2 वर झालं तेव्हा.
हो, मला तर ते शिरप्या म्हणलंय पाणी घालतो म्हणे दुधात.
नाही रे,
हा.
मग त्याला एक दिवस फॅट त्याच्या याला लागणार तर ते काढून दिलं म्हणे त्याला घरी.
आता फॅट डिग्री लागते नाही त्याची. ते काय झालं? ते काय झालं, बा बायको नाही ना, त्याला बादली किटली दूध दिलं तर.
असं का?
नेमकं डेअरीवर दूध घालून आलतं.
तो म्हणे घरी दूध आणलं आणि पोरं काय ना कोणीच काय ना, दिलं फेकून म्हणे.
नाही नाही. काय झालं, सकाळी म्हशी या गाय धुवायल्या आणि दूध घालून आलो, किटल्या होत्या, किटल्या बादली दुधाची, त्या दूध चूर काढलं बायकोन मावल्या आणि तेच त्याला ते दूध देऊन टाकलं डवळं पाणी.
हा. ठीक आहे. मग त्या गुग्याला तेच दिलं होतं काय ना?
त्याला ते जुलाब झालते त्याला ना.
हा, जुलाब झाले होते.
ते काय झालं, दुधाचं तोंड बांधलेलं नव्हतं रात्री, गाय धुवायल्या, बादल्या त्याच्या उघड्या तोंडाच्या, वरून काय झाकण नाही टाके, वरून पाल मुतली
हा. हा.
ई ग.
अच्छा.
आणि ते आलं उगे दूध द्यायला, त्या की बादलीच घेऊन गेलं. ते त्यासाठी त्याला काय विचार करा ना, गरम करून प्यावा.
ते आहे.
जसं घरी गेलो तसं प्यायला बी लागलं. 2 तासात त्याला,
नाही नाही, ते खाऊ का झाडायचे ते.
बाबा आपल्याला नको यांच्याकडे दूध, मग हे कसंही दूध
2 तासात त्याला जुलाब.
नाही नाही
द्या त्या.
काय काय नाही बाई,
नाही नाही, नाही
आजारी पडायचे काम.
तुला तास तास काढून देईल.
ताजं ताजं काढून घ्यायचं.
हा मग तेच, नाही तर हे रात्रीचं दूध नसन तसं.
वाटलं ते बाई तुम्ही धरा, तुमच्या हाताने काढा, तुमच्या हातात धरा, मा काढून द्या वाटलं तुम्ही, काय टेन्शन नाही.
आमच्या हाताने काढून नाही, आम्हाला नाही काढते. नाही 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 नाही, तुझी तू काढून दे आम्हाला.
हा खरंच.
हा. बर का?
आम्हाला नाही येत, तुम्ही तुमचं काढा आणि द्या आम्हाला मग.
हा.
बरं आमच्या आम्ही काढून देऊ तुम्हाला,
हा.
हा.
तुम्ही इकडे उभ्या राहा, तुम्हाला पास झालं का लगेच घेऊन टाका.
हा, फक्त तुम्ही येऊन उभे राहत जा, म्हणजे कसं आहे, ताजं घेतलं काढून.
बरं, आता देतो का 2 लिटर काढून?
नाही आता नाही ना, शेवटी काय राहते माहिती का, आता दूध काढायचं टाइम म्हणलं का, हे बघा गाय बसले, त्याचा टायमिंग राहतो धुवायचा.
हा. दे बाबा. ए,
नाही
बघा ना, थोडंफार
आम्हाला आहे ना,
नाही
निघालं तर.
ए,
आता या नाही निघत,
नाही.
कालवण नाही करेल काही आम्हाला करी.
आता चारा खाऊन बसलाय
ए,
अहो
मावल्या काही.
जेवण करायचे आता,
ये यांना दात नाही ना मग ते.
ए काय मिरची भाकर आजचे दिवस,
कालवण करून काला खाय. नाही नाही, मिरची मिरची चालत नाही ना.
हा.
संध्याकाळी घेऊन जा वहिनी, तू ये
नाही नाही
हा.
संध्याकाळी आणि घेऊन जा दूध.
नाही नाही, आता दे.
नाही, ते येतील ना.
या आता दे.
ते काय ते आता त्याला दिसणार नाही रातचे यायला, तुम्ही केव्हा टपक्या.
हा. हा, बर बर,
हा
हा.
येते मी घ्यायला येते.
हा मी देऊन टाकेल दूध यांच्याकडे, तू बस घरी जरा,
हा. हं.
घरी नाही यावं लागत तिला जोडून,
नको असं उन्हात तानाचा निकडे.
पण ताजं दूध
हा
तिला माहिती नाही राहत ते.
पाहिजे ना मला, ते शिळं दूध नको.
आता दाखवू दे तिला काही या गोट्या यायचं म्हणून ना वहिनी.
नाही नाही, तरी अरे चुकत ती.
हा, अजून मला इकडं माहित नाही ना काही.
हा, माहित नाही.
बरं दोन चार दिवस, दोन चार दिवस दाखवू जाय तिला, मग नंतर तिला सवय झाली.
नाही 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 नाही, एक दिवस काब्याच्या घरात घुसली ती.
काय का बरं
हा, तिला घरात समजा ना सापडा ना.
नाही, काय घरात घुसली ते?
काय माहित कोणाचं घर होतं, मला वाटलं आमचंच घर आहे, मी तिथंच घुसले.
ते मग शेरपाच्या घरी जायचं काब्यापेक्षा
हा.
काय काव्या, तू काव्या बरा,
मग हा
हम्म.
तिरप्या नको, तिरप्याला जाऊन पेड राहतो.
तर हा एवढं आहे हो, हा 10 रुपये त्याच्यात जर ताब्यात जर गेलं ना कुणी तर सोडितच नाही
हा,
बाई घाबरले होते मी त्या माणसाला, कोण होता काय माहित.
बाबा बा. ते प्यातड्याचं ते कोणते सोयीच आहे,
ते ते पेतळ हे पण गरीब आहे ती.
हा.
पण त्याला सूद नाही राहत भाऊ, एवढं आहे.
हा.
नाही राहत.
तुम्ही त्याच्या बोकाडी पडा तरी ते नाही हालचाल करा, भले आमच्या बोकाडी पडे तर आम्ही सोडणार नाही.
हा. हा.
नाही नाही नाही.
काय
काय काय बोलत तू?
चला मग आपण.
काय
हा.
काय बोलत?
अहो ते पेल राहते, त्याच्या बोकाडी पडले तर त्याला सूद नाही राहत.
मी आहे, मी येईल समर्थ आहे.
अरे तू
बर, चला मग येऊ संध्याकाळी.
हा.
हा हा,
ये संध्याकाळी तू, हा
हा.
संध्याकाळी.
देईल मी काढून तुला, हा बरं का?
हा हा, चालेल. हा, 2 लिटर, 2 लिटर.
हा किती लागत आहे? हा बरं या.
हम्म.
बरं झालं भो, जागेवर 2-2 लिटरची गिरायक चालू झाली आता.
ते नाही राहत कोणी.
आता काय दोन गाय जाण्याचे राहिले, तीन जण लय अजून दोन तर गाभणच आहे.
फक्त म्हातारे राहते फक्त. बरोबर बोलते बाबा तुम्ही.
काही नाही, चल.
चौकशी करतो.
आता नाही यांना चारा बैठक होऊन देऊ आणि मस्त पैकी निवांत आहे ना, संध्याकाळी 6ला धुवायला सुरुवात करू.
अहो, आपण शूटिंग केली ना सर, तेच ते.
गिरणीवाल्याने
एकदा ते बाई ठेवेले ना गोठ्यावर कामाला, तिला सांगेल घे बरं मशीन लाव बरं, दपा दपा घे दोन लगेच, जाऊ दे किटला लगेच डेरीला.
विकला ते आपण कोंबडी तळली ती बाई
चला आता.
म्हणजे विकलंच आहे.